Shree Samarth रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ व तांदूळ वापरून डोसा व डोश्याची चटणी. डोसा बनवण्यासाठी मी उडदाची डाळ, पोहे, मेथीदाणा, साबुदाणा व तांदूळ छान अशी भिजत घातलेली आहे. डोसा बनवण्यासाठी इथं मी डाळ, तांदूळ व शाबू छान असं भिजत घातलेली आहेत. आता आपल्याला हे डाळ, तांदूळ व शाबू छान असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. इथे मी डाळ व तांदूळ छान अशी वाटून घेतलेली आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला डाळ व तांदूळ बारीकसर वाटून घ्यायची आहेत. आता आपल्याला हे पीठ रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आता आपण हे पीठ सकाळी पाहूया आपलं पीठ किती फुगलं ते. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ रात्रभर मी इथे भिजत ठेवलेलं आहे. आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये पीठ जर आंबत नसेल तर मी एक तुम्हाला सिक्रेट वस्तू सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी ही वस्तू व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं मस्त आंबलेलं आहे. आता आपण ते छान असं हलवून घेणार आहोत. तसेच यामध्ये आपल्याला मीठ देखील ॲड करायचं आहे. त्यानंतर या पिठाचे आपण डोसे बनवणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहेत. डोसे बनवण्यासाठी इथं मी पिठामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला पीठ इतपत पातळ पाहिजे. आता आपल्याला या पिठाचे छान असे डोसे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपलं डोशाचं पीठ छान असं बनवून तयार झालेलं आहे. आपल्याला आधी डोशासाठी लागणारी चटणी बनवून घ्यायची आहे. चटणी बनवण्यासाठी इथं मी 2 तुकडे खोबऱ्याचे ते कोमट पाण्यामध्ये घालून साधारण एक 5 मिनिटं उकडून घेतलेली आहेत. तसंच इथे मी 1 वाटी शेंगदाणे ते देखील छान असे खरपूस भाजून घेणार आहे. आपले शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला शेंगदाण्यावरची साल काढून घ्यायची आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्यावरची साल काढून घ्यायची आहे. इथं मी कोथिंबीर, शेंगदाणे, लसूण व ओबडधोबड वाटून घेतलेलं खोबरं, एक मिरची, जिरी व इथं फुटाणे घेतलेले आहेत. साधारण 2 चमचे साखरही घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची चटणी छान अशी आपल्याला पातळ वाटून घ्यायची आहे. इथे मी साधारण चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. खोबऱ्याची चटणी वाटत असताना आपल्याला इथं दुसरं पाणी वापरायचं नाही. जे खोबरं उकडलेलं आहे तेच पाण्यामध्ये आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या चटणीला छान अशी चव येते. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला चटणी अशा प्रकारची छान पातळशी वाटून घ्यायची आहे. आता आपल्याला तडक्याची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. आता त्या तेलामध्ये 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी तडतडून घेतलेली आहे.
तसंच आता आपल्याला यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पानं देखील टाकून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपला कढीपत्ता छान असा तडतडून झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व ही फोडणी छान अशी चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीचा रंग खूप छान आलेला आहे. तसेच चटणीचा वास पूर्ण घरात सुटलेला आहे. इथे आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. आता आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक तव्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. इथं आपल्याला तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे. इथं आपला तवा छान असा गरम करून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक पळी पीठ टाकून हे पीठ हलक्या हाताने छान असं तव्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं तव्याला स्प्रेड करून झालेलं आहे. तसंच आपल्या डोशाला छान अशी जाळी देखील पडलेली आहे. इथं आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे. इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे, कारण आपला डोसा जो आहे तो मसाला डोसा आहे, त्यामुळे मसाला घालणं गरजेचं आहे. आता आपल्याला यावरती छान असं मी तूप लावून घेतलेलं आहे. तुपामुळं आपल्या डोशाला छान असा कडकपणा येतो व आपला डोसा खाण्यासाठी छान लागतो. इथे तुम्ही पाहू शकता आपला डोसा एक साईडनं छान असा खरपूस भाजून झालेला आहे. आता आपल्याला डोसा छान असा उलटून घ्यायचा आहे. डोसा उलटत असताना नेहमी डोस्याचे पहिले काठ मोकळे करून घ्यायचे, नंतर डोसा उलटायचा, नाहीतर आपल्या डोसा जर आपण साईडनं उलटला नाही तर तो डोसा फाटण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता आपला डोसा छान असा भाजलेला आहे, त्यामुळं तो पटकन असा उलटला गेलेला आहे. तर मग इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे आपला गरमागरम डोसा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.